स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त जाणता राजा मित्रमंडळातर्फे उमराणे गावातील 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. उमराणे येथील जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने यावर्षीही स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः उमराणे वतनाचे दैवत श्री रामेश्वर महादेव मंदिरात बाळा पवार यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेचे पूजन रिपब्लिकन चळवळीचे कार्यकर्ते प्रल्हाद जमधाडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उमराणे मावळ खोऱ्यातील जनता उच्च माध्यमिक विद्यालय तसेच छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणे येथील 10वी व 12वीचे गुणवंत विद्यार्थी अदिती देवरे, जाई मोरे, यामिनी सोनवणे, अंकिता देवरे, अक्षरा देवरे, सार्थक भामरे, अजिंक्य बागुल, हर्षाली देवरे, तेजश्री देवरे, मयुरी मोरे, शुभांगी देवरे आदी विद्यार्थ्यांचा हिरामण देवरे व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भुसार शेतमालाचे व्यापारी अशोक कर्णावट हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सोसायटीचे माजी चेअरमन नानाजी देवरे, विनोद पाटणी, भाऊसाहेब सोनवणे, निंबा देवरे, दत्ता जाधव, प्रकाश देवरे, पुंडलिक गायकवाड, राकेश देवरे, सचिन देवरे, माणिक देवरे, केदा देवरे, बळीराम पवार, अनिल जाधव उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविकात हिंदवी स्वराज्यासाठी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या 32 वर्षाच्या कालखंडातील शौर्याची माहिती विशद केली. तसेच अध्यक्षीय भाषणात कर्णावट यांनी 350 वर्षानंतरही छत्रपती शिवाजी राजेंचे मावळे उमराणे वतनामध्ये जाणता राजा मित्रमंडळाच्या माध्यमातून लोककल्याणकारी समाजहिताचे काम गेल्या 31 वर्षापासून अखंडपणे सुरू असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या मंडळाच्या कार्याचा आजच्या तरुणांनी आदर्श घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाप्रसंगी केले. संदीप देवरे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.